खूप मस्त झाले मम्मी, भारी चांगलं लागतं. बाहेर जसा मिळतो ना तसा खूप मस्त झालाय. लाईक करा, सबस्क्राईब करा.
मुलं बाहेरून खेळून आले की मुलांना अगदी चटपटीत असं लागतं. तर आज मी माझ्या मुलांसाठी मस्त असं चटपटीत करणार आहे. तर त्यासाठी इथं कढई ठेवली आहे लोखंडाची गरम कराय, त्यामध्ये तेल घातलं आहे 1 चमचा आणि मिरेची पूड घातलेली आहे. जे मिरं मी डायरेक्ट मिक्सरमध्ये किंवा खलबत्त्यामध्ये सुद्धा वाटून घेऊ शकता. इथं मी 2 अंडी तेलामध्ये फ्राय करून घेणार आहे. असा नाश्ता जर तुम्ही मुलांना करून दिला ना तर मुलांना बाहेर खाण्याची जी सवय असते ना ती अजिबात लागत नाही. आणि ही अंडी आहेत ना आपल्याला अशी छान फ्राय करून घ्यायची आहेत. तर फक्त एकच चमचा घातला होता, त्या तेलामध्येच ही अंडी चांगली फ्राय करून घेतली. यामध्ये चवीनुसार मीठ घातलेले आणि मीठ घातल्यानंतर आहे ना याला टेस्टसुद्धा खूप छान येते. आणि असं जरी आहे ना नुसतं मिठाचं अंडं जरी मुलांना दिलं ना तरी मुलं आवडीनं खातात. आता ही चांगलं एखाद दुसरा मिनिट फ्राय करून घेते आणि मग आपण हे अंडं आहे ना एका साईडला काढून घेणार आहे मी. तर बघा मस्त असं अंडं मोकळं मोकळं झालेलं आहे आणि हे एका प्लेटमध्ये मी काढून घेते. तर इथं खलबत्ता घेतला, यामध्ये आलं आणि 2-3 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात. ताजा ताजा आल्या लसणाचा क्रश किंवा पेस्ट घातली ना तर त्याचा सुगंध आणि चव रेसिपीमध्ये छान उतरते, मग ती कुठलीही असू द्या. आता त्याच कढईमध्ये 2 चमचे तेल घालून घेणार आहे आणि यामध्ये जो आपण आले लसूण क्रश केलेला तो यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि हलकासा आहे ना आपल्याला याचा कच्चेपणा काढून घ्यायचा आहे. आता हा हलकासा कच्चेपणा काढून घेतला की इथं मी काही भाज्या घालणार आहे. तर तुमच्याकडे ज्या कुठल्या भाज्या उपलब्ध असतील ना त्या तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. तर माझ्याकडे ज्या भाज्या होत्या, जसा की मी बारीक चिरलेला कांदा घेतला आहे, बारीक चिरलेला गाजर घेतले आणि बारीक चिरलेली ढोबळी मिरची घेतलेली. तर ह्या भाज्या घातल्यानंतर तुम्हाला थोडाफार अंदाज आला असेल की मी कुठली रेसिपी बनवते ती. आणि इथं थोडंसं मीठ घालून घेतलेले. मीठ घातल्यामुळे काय होतं, ज्या आपण भाज्या घातल्या त्या हलक्याशा मऊसर होतात. आणि इथं ताजी कांद्याची पात घातलेली आहे मी. तर हे चांगलं असं अगदी एखाद दुसरा मिनिट मिक्स करून घ्यायचं आहे. इथं मी अगदी बेसिक सॉस वापरलेत, जसं की ग्रीन चिली सॉस, रेड चिली सॉस आणि सोया सॉस. तर सोया सॉसमध्ये मीठ थोडंसं जास्त असतं म्हणून सोया सॉस थोडासा कमी घालायचा, पण त्याने टेस्ट छान लागते. इथं 1 ते 1.5 चमचा मी शेजवान चटणी घातलेली आहे. जर शेजवान चटणी नसेल तर तुमच्याकडे जी कुठली लसणाची चटणी असेल ना ती घातली तरी छान टेस्ट लागते. आता बऱ्याचदा आपला आहे ना भात शिल्लक राहतो, तर शिल्लक भाताचाच हा नाश्ता बनवते मी, जो आपण बाहेर रेस्टॉरंटमध्ये खातो किंवा बाहेर कॅफेमध्ये जे खातो ना तेच घरी या पद्धतीने जर बनवलं ना तुम्ही तर मुलं आवडीनं खातील. आता भात यामध्ये चांगला परतून घेतला ना की यामध्ये जे अंड होतं फ्राय केलेलं ते घालून घेतलेले आणि मस्त असं मिक्स करून घेतलेले. असा जर नाश्ता तुम्ही मुलांना जर दिला ना शिल्लक राहिलेल्या भाताचा, तर मुलं बाहेर जे कॅफेमध्ये खातात ना ते खाणंसुद्धा विसरून जातील.
माझ्याकडनं सुरुवात कर गोष्टी.
आणि हा नाश्ता मी बनवते तर सुट्टी असल्यामुळे ना, 26 जानेवारी असल्यामुळं मुलांचा बेत होता बाहेर जायचा आणि मला काय मुलांना बाहेर जाऊन द्यायचं नव्हतं, म्हणून मी घरीच मुलांसाठी असा नाश्ता करून बघितला.
कर जरा. केलंय का चालू? हो.
मुलांनासुद्धा खूप आवडला, तुम्हालासुद्धा नक्की आवडेल, एकदा नक्की ट्राय करून बघा.
कर.
आणि हा नाश्ता तुम्हाला जरा जरी आवडला असेल ना तर चॅनलवर व्हिडिओवर पहिल्यांदा आला असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय ना तो सुद्धा मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका.
ते दुसरी प्लेट घे.
आणि अशाच मस्त आणि झटपट रेसिपी पाहण्यासाठी परत एकदा चॅनलवर यायला सुद्धा विसरू नका. तर बघा मस्त असं चटपटीत दिसतंय की नाही, अगदी बाहेर आपल्याला कॅफेमध्ये किंवा स्टॉलवर मिळतो तसा.
कोण बोला?
खूप मस्त झाला, चटपटीत झाला आणि करायला जर म्हणाला इतका सोपा आहे.
हा.
शिल्लक राहिलेला भात आपण असाही फेकून देतो, तर भात असा फेकून न देताना असा एकदा त्याचा वापर करून नक्की बघून नक्कीच करा तुम्ही.